राज्यात गोवंशीय जनावरांची कत्तल करण्यास आणि गोमांस विक्री करण्यास बंदी असतानाही नगर शहरात गोमांस विक्री केली जात असल्याने तोफखाना पोलिसांनी दोन ठिकाणी छापे टाकत गोमांस, वजनकाटे, सत्तूर असे साहित्य जप्त करत गोमांस विक्री करणाऱ्या दोघांवर गुन्हे दाखल केले. तोफखाना पोलिसांच्या पथकाने पहिली कारवाई बुधवारी दहा एप्रिलला दुपारी बारा दहाच्या सुमारास सर्जेपुरा येथील साई बेकरीच्या पाठीमागे असलेल्या गाळ्यात केली. तेथे सहा हजार दोनशे रुपये किमतीचे एकतीस किलो गोमांस, एक लोखंडी वजन काटा, सत्तूर असा एकूण सात हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करत तन्वीर सत्तार कुरेशी, राहणार सुभेदार गल्ली, अहमदनगर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. दुसरी कारवाई बुधवारी दहा एप्रिलला दुपारी बारा वीसच्या सुमारास सर्जेपुरा येथील कौलराव भागात करण्यात आली. तेथे सहा हजार चारशे रुपये किमतीचे बत्तीस किलो गोमांस, एक लोखंडी वजन काटा, सत्तूर असा एकूण सात हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करत इम्रान हनीफ कुरेशी, राहणार झेंडीगेट, अहमदनगर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.